नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Aundh संस्थानच्या अधिपती गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली व योगेश भाऊ फडतरे, मनीषाताई योगेश फडतरे, शुभम भैया शिंदे यांनी औंध गटातील महिलांसाठी आयोजित केलेल्या न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. अतिशय उत्साहात कार्यक्रम पार पडला असून प्रथम क्रमांकाचे नेकलेसचे बक्षीस औंध येथील सलमा शेख यांनी पटकावलं. औंध गटातील महिलांच्या सन्मानासाठी व कलागुणांना वाव देण्यासाठी झालेल्या कार्यक्रमासाठी गायत्री देवी पंतप्रतिनिधी सुनंदा राऊत, मनीषा फडतरे, योगेश फडतरे, संदीप मांडवे, हणमंतराव शिंदे, राजेंद्र माने, अमर देशमुख, मंगेश फडतरे, सुनील फडतरे, शुभम शिंदे, मनोज देशमुख आदींसह गटातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. मंगळवारी औंध येथे झालेल्या क्रांतीनाना मळेगावकर आयोजित न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. गायत्री देवी पंतप्रतिनिधी योगेश फडतरे, मनीषा फडतरे व शुभम शिंदे यांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्त जनतासागर उसळला होता. रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाल्याने संपूर्ण औंध परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झालं. या कार्यक्रमातून राष्ट्रवादी काँग्रेस व गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांचे संघटन बळ आणि लोक आधार ठळकपणे दिसून आला. कार्यक्रमस्थळी आगमन होताच कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि घोषणांच्या गडगडाटात स्वागत केलं. अनेक माता बहिणींनी पारंपरिक पोशाख धारण केला होता. स्थानिक कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे कार्यक्रमात वातावरण भारावून गेलं होतं. विशेष म्हणजे माता बहिणींची उपस्थिती अभूतपूर्व होती. त्यांच्या उपस्थितीने व सहभागाने मैदान गजबजून गेलं होतं. दरम्यान औंध पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त बजावला होता.
काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार घड्याळ या चिन्हाच्या सौभाग्यवती मनीषा योगेश फडतरे यांची उमेदवारी राणी साहेबांनी फायनल केलेली आहे. औंध पंचायत समिती गणातनं आमचा यंग आयडॉल शुभम शिंदे याची उमेदवारी फायनल केलेली आहे आणि कुरवली गणात सुद्धा लवकरच उमेदवारी फायनल होणार आहे. निश्चितपणानं राणी साहेबांना, आमच्या पक्षाला, आमच्या पार्टीला कोणती काळजी नाही. आपण ज्या पद्धतीने, ज्या ताकदीने तो उपस्थित राहिला.
Bureau report, 7 Star News.